नमस्कार मंडळी, अहो मी तुमच्याशी बोलतोय, जरा इकडे करा तुमचे कान. माझ्यासारखंच तुम्हाला पण खावंसं वाटतंय का गोड पान? चला तर मी तुम्हाला घेऊन आलो आहे विक्रोळी पूर्व विभागातील टागोरनगर येथे असलेल्या न्यू तारा पॉईंट या फॅमिली पान कॉर्नरमध्ये. तर इथे आल्यावरती आपण इकडच्या मालकांशी आपण बोलणार आहोत आणि जाणून घेणार आहोत इकडच्या व्हरायटीजबद्दल. चला, आत येताच मी श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतो. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, या फॅमिली पान कॉर्नरचे सर्वेसर्वा मालक माझ्यासोबत उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
अं, तुमचं पूर्ण नाव काय सर?
माझं पूर्ण नाव वैभव शेषराव कांबळे.
ओके, आणि राहायला कुठे आहे तुम्ही?
मी चाळीस नंबर बिल्डिंग विक्रोळीमध्येच आहे.
ओके, तर माझा तुम्हाला हा प्रश्न आहे की अं, मी येताना वाचलं वरती, जे तुमच्या मनात ते आमच्या पानात. तर तुम्ही तुमच्या मनातली ही भन्नाट गोड संकल्पना, तुमच्या मनातली गोड कल्पना तुम्ही तुमच्या जीवनाच्या पानात कशी उतरवली?
नॉर्मली असंच विचार आला होता की काहीतरी वेगळं द्यायचं लोकांसाठी. अं, विक्रोळीमध्ये असं पान शॉप कुठेच नाही आहे. म्हटलं एक व्हरायटी काहीतरी देऊया विक्रोळीकरांसाठी. त्यामुळे अशी एक संकल्पना आली की व्हरायटी ऑफ पान्स आणूया. आपल्याकडे एक शंभर एक प्रकारची पान्स आहेत, फ्लेवर्स पण खूप आहेत, तर येऊन ट्राय करू शकता तुम्ही.
ओके, आणि कोणत्या पानाला जास्त मागणी आहे इथे?
अं, आमचं फेमस पान आहे रसीला पान आणि रामप्यारी पान, अं, जे रेफ्रिजरेटेड आहे.
ओके,
आणि रसीला पान जे आहे ते नॅचरली मेल्ट होतं तोंडात, त्याला चावायची गरज नाही. आणि आपल्या पानामध्ये कुठल्याच पानामध्ये टोबॅको नाही आहे, सुपारी नाही आहे, काही नाही आहे. त्यामुळे लेडीज पण आरामशीर खाऊ शकतात पान.
तर आपण पाहूया कशा प्रकारे पान बनवलं जातं आणि इकडची टेस्ट क्वालिटी कशा प्रकारची आहे. तर वेट अँड वॉच. तर मंडळी, इकडची स्वच्छता पाहता इकडे खूप अं, प्रसन्न वाटतं आतमध्ये आल्यावरती. आणि अं, या व्हरायटीज बघून अं, कोणतं पान खाऊ आणि कोणतं पान नको असं मला झालंय. आणि जवळजवळ दीडशे पानाचे प्रकार तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर आपण बघूया, इकडे एक प्रकार आपल्याला पान बनवून दाखवणार आहेत. आपण बघूया कशा प्रकारे पान बनवलं जातं आणि आपण टेस्ट करणार आहोत.
हे हे पान आपले फ्लेवर्ड पान आहेत. Strawberry flavour, pineapple flavour, orange flavour, main chocolate पान, हे पायनॅपल आपला मगई फ्लेवर आहे आणि हे हिरामोती फ्लेवर आहे.
ओके,
असे अनेक फ्लेवर्स आहेत. हे नॉर्मल पान जे आहे आपलं कलकत्ता पानमध्ये बनतं आणि ह्याच सगळ्या व्हरायटीज आपल्याकडे मगईमध्ये पण मिळतात. मगई ही एक प्रकारची पानाची व्हरायटी आहे, कलकत्तासारखीच मगई होतं. आणि आपलं जे फेमस रसीला पान आहे ते अशा प्रकारे दिसतं. त्याला रेफ्रिजरेटेड करून ठेवावं लागतं. तर हे आपले पूर्ण फ्रोझन पान आहेत.
फ्रोझन करावं लागेल.
हे डायरेक्ट मेल्ट होतं तोंडात टाकले, ह्याला चावायची गरज नाहीये.
अच्छा, खूप छान.
अशा प्रकारे या सगळ्या व्हरायटीज आपल्याकडे आहेत, तर नक्की ट्राय करा. आता एक सॅम्पल मध्ये आपण ट्राय करायचं असेल तुम्ही ट्राय करू शकता.
नक्कीच आपण ट्राय करूया. आणि या प्राइस काय या पानांची?
अं, आपली रेंज जी आहे ती तीस रुपये चाळीस रुपये आणि आपल्याकडे फायर पान पण आहे जे पन्नास रुपयाला मिळतं आपल्याकडे.
म्हणजे सामान्य माणसाच्या खिशाला परवडणारं असं पान आहे. आणि तुम्ही नक्की आलात तर या ठिकाणी व्हिजिट करा, पानाचा आस्वाद घ्या, कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय कळवा. नक्कीच मी आता टेस्ट करून सांगणार आहे इकडचं पान कसं आहे ते. तर मंडळी, हे पायनॅपल फ्लेवरचं पान मी आता टेस्ट करणार आहे आणि बघूया ते कसं लागतं ते.
चालू आहे, जवळून घे. कोणत्या प्रकारचं पान बनवता तुम्ही?
हा मसाला पान बनवतो.
ओके. आणि यांच्या ब्रांचेस मला वाटतं की अं, ही एक ब्रांच आहे आणि अजून कुठे ब्रांच आहे?
ही आपली चौदावी शाखा आहे.
अरे वा,
मेन शाखा शेवगावला आहे, अहिल्यानगर जवळ.
अच्छा,
आणि आता आपण नुकतंच दोन दिवसापूर्वी आपल्या एकवीसव्या ब्रांचचं उद्घाटन केलं अहिल्यानगरला.
खूप छान, खूप छान. तुमच्या ब्रांचेस भारतभर जगभर वाढत जावत अशी आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि स्वामींची प्रार्थना करतो की नक्कीच जगभर हे न्यू तारा पॉईंट फेमस होऊ दे. पान तयार झालेलं आहे. कोणतं पान आहे?
हे मसाला पान बनवलं आपण.
मसाला पान. मसाला पान तयार झालेलं आहे.
आता तुम्ही फ्लेवर वगैरे लावता का मग वरून?
हा, मग याच्यामध्ये फ्लेवर टाकतो आपण आणि वरतून पण फ्लेवर गार्निश करून खोबरं आणि सळी लावून देतो.
हम्म. अच्छा, तर बसून घे. तिकडचा टायमिंग आणि ऍड्रेस विथ लँडमार्क मला सांगा जरा.
आपलं शॉप सकाळी साडेदहा वाजता उघडतं आणि रात्री साडे अकरा पर्यंत चालू असतं. आणि लँडमार्क म्हणाल तर जुन्या पोस्ट ऑफिस समोर आहे हे, टागोर नगर विक्रोळी ईस्टमध्ये.
तर मंडळी नक्की व्हिजिट करा. मी पण हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे पान घेतलेले आहेत व्हरायटीजसाठी आणि मी एक एक करून दीडशे पानाचे प्रकार जे आहेत मी सगळे टेस्ट करणार आहे. आणि आपण विक्रोळीकर आहोत तर तुम्ही जर विक्रोळीमध्ये राहत असाल तर नक्कीच तुम्ही आहात नशीबवान. जर तुम्ही विक्रोळीमध्ये राहत असाल तर तुम्ही नक्कीच आहात नशीबवान. वाट पाहते इथे तुमची तुमचं आवडतं गोड पान. नक्की व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओसाठी आणि पुन्हा भेटणार भेटणार आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. जास्तीत जास्त शेअर करा या व्हिडिओला, जेणेकरून जे पानप्रेमी पानाचे शोधत असतील त्यांची शोध मोहीम इथे आल्यावर नक्की पूर्ण होईल. धन्यवाद.